आठवड्याचा आज पहिला दिवस आणि चाकरमान्यांना वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसलाय. ठाणे ते Mumbai च्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्यात. Mulund टोल नाक्यावर वाहतूक कोंडी आनंदनगर जकात नका ते ऐरोलीपर्यंत झालेली आहे. गेल्या अर्धा ते पाऊण तासापासून या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. 2 ते 3 किलोमीटर अशा वाहतुकीच्या रांगा लागलेल्या आहेत आणि वाहनधारकांना अशा मोठ्या वाहतूक कोंडीमध्ये अडकून राहावं लागतंय. रुग्णवाहिकांना देखील याचा मोठा फटका बसतोय. Mulund टोल नाक्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया अमोलकडे. अमोल, मोठी वाहतुकीची कोंडी झाल्याचं कळतंय. आज पहिला दिवस आहे आठवड्याचा आणि ऑफिसला जाताना अशा प्रकारे मोठी वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागतोय.
मुंबईकरांनी आहे ते घरीच राहणं पसंत केलं होतं आणि आता जम्बो ब्लॉक संपल्याच्या नंतर आठवड्याचा पहिलाच सोमवार आहे आणि मुंबईकर मोठ्या प्रमाणात आहेत, ते आता आपल्या ऑफिसच्या दिशेने जाण्यासाठी निघालेले आहेत आणि रस्त्यावर ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर याचा परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. मोठ्या लांब लांब रांगा आहेत त्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर लागलेल्या पाहायला मिळतात आणि टोल नाक्याच्या परिसरात आहेत ते विशेष करून मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. दरवेळेला जेव्हा आठवड्याचा पहिला सोमवार असतो त्यावेळेला अशाच प्रकारची परिस्थिती आहे ती ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर पाहायला मिळते. आता वाहतूक पोलीस त्या ठिकाणी आलेले आहेत आणि ही जी वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न आहे तो वाहतूक पोलिसांकडून केला जातोय.
ठीक, अमोल, जरूर आपल्याकडून वेळोवेळी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.